मित्रांनो नमस्कार. मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगरचं पहिलं नाव Ahmednagar होतं, आता अहिल्यानगर हे ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी Ashish hospital या नावे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. मित्रांनो, मी पंचवीस ते तीस वर्षापासून मिरजगाव येथे दवाखाना चालवत आहे व मी जे पुरुषांना आजार असतात लैंगिक समस्येविषयी यावर उपचार करणार मी डॉक्टर आहे. मित्रांनो, आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे Erectile dysfunction किंवा त्यास आपण इरेक्शन म्हणतो किंवा त्यास आपण ज्या पुरुषांना लिंगामध्ये ताठरता येत नाही या विषयावर आपण बोलणार आहोत. जर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल तर म्हणजे त्यास आपण शीघ्रपतन म्हणतो, तर आपण डोळे झाकून माझे उपचार घ्या. मी फक्त एक महिन्याचा कोर्स देतो. माझी एक महिन्याची औषधे घेतल्यानंतर घेतल्यानंतर आपणास एकाही गोळ्या औषधाची आपण जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत औषधे घेण्याची गरज पडणार नाही. मी इतर डॉक्टरांसारखं या महिन्याला घ्या पाच सहा हजार रुपयाची औषधं अशी कोणतीही गोष्ट करत नाही. माझ्याकडे फक्त एकदा यायचं आहे आणि मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, आपण एक वेळेस उपचार घेतल्यानंतर पुन्हा आपणास माझ्याकडे येण्याची आवश्यकता नाही व आपणास पुन्हा कोणता त्रासही होणार नाही, याची मी शंभर टक्के आपणास खात्री देतो. मित्रांनो, प्रथम आपण Erectile dysfunction म्हणजे नेमकं काय हे पाहणार आहोत. Erectile dysfunction कशामुळे होतं व कोणत्या लोकांना होतं हे आपण पाहणार आहोत व इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी कोणत्या तक तुम्हाला झालं की नाही, Erectile dysfunction म्हणजे लिंगामध्ये ताठरता कोणत्या कारणाने तुमच्या येत नाही, याच्या कोणकोणत्या तपासण्या असतात याविषयी पाहणार आहोत व यावरील उपचार काय केले पाहिजेत याविषयी मी आपल्याशी बोलणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या खूप हा व्हिडिओ कामी येणार आहे. मित्रांनो, Erectile dysfunction म्हणजे नेमकं काय, तर पुरुषांमध्ये असलेली असलेला नपुसकपणा म्हणजेच संभोग करतेवेळी अचानक लिंगामधली ताठरता निघून जाणे किंवा संभोग करण्याच्या अगोदर लिंगामध्ये ताठरता न येणे, त्याला आपण इरेक्शन म्हणतो. यास आपण Erectile dysfunction असे म्हणतो. दर पाच पुरुषांमागे एका तरी व्यक्तीला या Erectile dysfunction या आजाराचा त्रास होत असतो. हा एक असा आजार आहे की यामध्ये संभोग करू वाटत नाही, संभोग करण्याची इच्छा होत नाही, म्हणजेच कामवासना बिलकुल होत नाही. त्यामुळे अक्षरशः मनुष्य हा संभोग करतेवेळी त्याचं लिंग ताठ न झाल्यामुळे त्याला त्याचा अपमान होतो. त्यामुळे त्याला मानसिक खूप त्रास होतो. कारण की ज्यावेळेस आपण स्त्रीशी संभोग करायला जातो त्यावेळेस जर आपलं लिंग उठलंच नाही किंवा शरीर संबंध करता करता जर लिंगामधली ताठरता अचानक निघून गेली तर आपणा शरीर कम करता करताच लिंग आपलं इतकं बारीक होऊन जातं की समोरच्या व्यक्ती आपल्याकडे खूप वेगळ्या भावनेने पाहतो, तो आपणास नपुसक असं मनातली मनात म्हणतो. त्यामुळं प्रत्येक पुरुषाला म्हणजे ज्या पुरुषाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो त्यास अपमानित व्हावं लागतं. मित्रांनो, Erectile dysfunction ज्या ज्या लोकांना आहे ते इतर ठिकाणी चुकीच्या डॉक्टर उपचार घेतात व उत्तेजनात हो उत्तेजना येण्यासाठी औषध घेतात. यामुळे तुम्हाला कोणत्याही इरेक्टाईल डिस्फंक्शनला फरक पडत नाही किंवा तुम्हाला कोणत्याही लिंगाच्या ताठरतेमध्ये फरक पडत नाही. कारण की उत्तेजनाचे औषध घेतल्यामुळे कोणीही बरे होऊ शकत नाही. तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास का झाला आहे हे जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही, तुम्ही ज्या ज्या आम्ही तपासण्या सांगतो त्या करून घेत नाहीत व नेमकं त्याच्यावरच जर जोपर्यंत आपण उपचार करत नाही तोपर्यंत बरे होऊ शकत नाही. मित्रांनो, Erectile dysfunction हे कोणत्या व्यक्तीला होतं? तर जे लोक ताणतणावामध्ये राहतात, सतत चिंताग्रस्त राहतात, मानसिक टेन्शन घेतात, ज्यांचा मेंदू व्यवस्थित काम करू शकत नाही, ज्यांचे स्नायू व्यवस्थित काम करू शकत नाही, ज्यांच्या रक्तवाहिन्या व्यवस्थित काम करू शकत नाहीत, ज्यांच्या नसा व्यवस्थित काम करू शकत नाहीत, अशा लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, ज्यांना हृदयरोगाचा आजार आहे, ज्यांना मानसिक रोगाचा आजार आहे, जे कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत गोळ्या खातात, जे लठ्ठ माणसं आहेत, ज्यांची शरीरामधले चरबी खूप साठलेली आहे, सतत कामाचा ताणतणाव घेतात, अशा व्यक्तीला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. How to prevent erectile dysfunction म्हणजे आपण याच्यावर कसा आपण ताबा मिळवू शकतो किंवा या आजाराला कसं आपण करू कव्हर करू शकतो किंवा क्युअर करू शकतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला एकच उपाय आहे, तो म्हणजे औषध उपचार, ते पण योग्य डॉक्टर उपचार घेतला तर.
ताणतणावापासून पूर्णपणे दूर राहणे. आपली जर मानसिक स्थिती व शारीरिक स्थिती म्हणजे शारीरिक आरोग्य जर चांगलं असेल तर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे लोक धूम्रपान करतात, जे दारूचं सेवन करतात, सिगरेटचं सेवन करतात, तंबाखूचं सेवन करतात, कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत आजारी पडतात किंवा सतत कोणत्या ना कोणत्या गोळ्या खातात, उदाहरणार्थ बी पीची गोळ्या, हृदयाची गोळ्या, मानसिक आजाराच्या गोळ्या किंवा इतर काही केमिकलची गोळ्या, त्यामुळं त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा आजार होतो म्हणजे होतो. आता मित्रांनो, Erectile dysfunction झाल्यानंतर आपल्याला झालंय हा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा आजार, यासाठी आपण काय केलं पाहिजे? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेन्शनपासून दूर राहिलं पाहिजे आणि योग्य डॉक्टर उपचार घेऊन आपलं जे टेन्शन कसं दूर करता येईल हे पाहिलं पाहिजे आणि योग्य तो औषध उपचार घेतला पाहिजे. तर हे Erectile dysfunction झाले यासाठी काही तपासण्या असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सोनोग्राफी केली जाते. सोनोग्राफीमध्ये आपल्या लिंगाला व्यवस्थित ब्लड सप्लाय होतो की नाही हे पाहिलं जातं. आपल्या व्हेन, आपल्या आर्टरी ह्या खराब तर झाल्या नाहीत ना, हे आपल्याला सोनोग्राफीतून समजतं. तसंच आपलं सिमन असतं, युरिया असतं, ते खराब झालं नाही ना याची तपासणी केली जाते. आपले शुक्राणू खराब झाले नाहीत ना याची तपासणी केली जाते. आणि सिमेनच्या सिमेन ॲनालायसिसमध्ये म्हणजे सिमेनच्या चाचणीमध्ये हे आपल्याला समजून जातं की आपलं सिमेन चांगलं आहे की नाही, त्याला काय सिमेनला काही इन्फेक्शन तर झालं नाही ना, हे पाहिलं जातं. त्याच्यामध्ये पसेल तर उपलब्ध नाहीत ना. जर आपलं सिमेन जर व्यवस्थित नसेल तरीही आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होऊ शकतो. तसेच आपले जे हार्मोन्स असतात याची पातळी नेमकी किती आहे, आपले हार्मोन्स तर खराब झालेले नाहीत ना, हे पाहिलं जातं. जसं Sex करण्यासाठी टेस्टोस्टेरॉन हार्मोनची आवश्यकता असते. जर टेस्टोस्टेरॉन हार्मोन खराब झाले असतील तर आपणास यावरही तपासणी करून पाहणी केली पाहिजेच. तसेच जर आपल्याला काय कारणास्तव आपल्या नर्व डॅमेज झालेले असतील याचीही तपासणी केली जाते. त्यामुळे नर्व जर डॅमेज झाले की नाही हे पाहिल्यानंतर नर्वमुळे तर आपल्या इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास जर झात होत नाही ना, हेही पाहिलं जातं. तसंच जर आपल्याला काही लिंगाला मार लागलेला असेल, त्यामुळे जर फायब्रोसिस झालेलं असेल तरीही लिंगाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. अशा अनेक तपासणी अंती आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे की नाही हे समजतं म्हणजे समजतं. जर मित्रांनो आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल, शीघ्रपतनचा त्रास असेल तर आता काळजी करू नका. डॉक्टर त्र्यंबकेकडे म्हणजे मला येऊन दाखवा, मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो आपणास पुन्हा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होणार नाही म्हणजे नाही. मित्रांनो, मी खूप इमानदार डॉक्टर आहे, खात्रीशीर डॉक्टर आहे.
आणि माझ्याकडं आपणास बरं करण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे. तुम्हाला इतर ठिकाणी प्रत्येक डॉक्टर बोलणं की आम्ही प्रयत्न करतो, तुला फरक पडला तर ठीक, नाही पडला तर ठीक, पण माझ्याकडे शंभर टक्के सांगतो फरक पडतो म्हणजे पडतो. कारण की मी कोणालाही उत्तेजनाचे औषध देत नाही. मी तुम्हाला कशामुळं त्रास झाला याचे औषध देतो. म्हणजेच तुम्हाला कोणत्या कारणाने त्रास झाला याची जर औषधं दिली तर तुमचा आजार ॲटोमॅटिकली बरा होतो. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या पायाला जखम झाली तर जखमचे औषध दिले तर अवधान हे ॲटोमॅटिकली बरं होतं. त्यामुळं मित्रांनो उत्तेजनाचे औषधं घेऊ नका व माझ्या उपचाराने कायमस्वरूपी बरे होऊन जा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. विनाकारण इतर ठिकाणी पैसे वाया घालवू नका. माझा छोटासा दवाखाना आहे, माझा छोटंसं हॉस्पिटल आहे, पण माझ्याकडे खात्रीशीर इलाज आहे. आपण इतर ठिकाणी उपचार घेऊन पहा किंवा आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला असेल व आपणास गुण आलेला नसेल तर आता काळजी करू नका. सरळ गाडी स्टार्ट करा व डॉक्टर त्र्यंबके म्हणजे माझा दवाखाना गाठा, मला फोन करा, माझी अपॉइंटमेंट घ्या, उपचार घेऊन जावा. आपणास अवघ्या आठ दिवसात पूर्ण बरे वाटून जाईल. जर मित्रांनो काही समस्या असेल फोनवर विचारा, मला कॉल करा, मी प्रत्येक फोनचं उत्तर देतो, प्रत्येक पेशंटचं मी समाधान करतो. तुमचा जरी मी फोन उचलला नसला तरी तुमचा एकदा मला कॉल आला तर मी तुम्हाला रिटर्न कॉल करणारच आहे. किंवा.